भारत सरकारचा उपक्रम असलेली Government of India undertaking public sector unit helicopter निर्मितीबरोबर fighter नागरी विमाने व इस्रोसाठी लॉन्चिंग व्हेकल निर्माण करणारी जगातील मोठी कंपनी म्हणून नावारूपाला आलेल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हॉलबरोबर सांगली व परिसरातील उद्योजकांना व्यवसाय करण्याची संधी मिळावी म्हणून शुक्रवारपासून उद्योजकांच्या कंपनीबरोबर बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे स्वतंत्र संचालक दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. Sangli Miraj M I D C manufacturers association व वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली, मिरज, कुपवाड, जयसिंगपूर, इचलकरंजी व परिसरातील उद्योगांना हिंदुस्तान एरोनॉटिक्स बरोबर व्यावसायिक संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने दोन दिवसीय विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यावेळी विनोद पाटील, अमोल पाटील, डॉक्टर भालचंद्र साठे, माधव कुलकर्णी, केदार खाडीलकर उपस्थित होते.
एरोनॉटिक्स लिमिटेड ही भारतामधली किंबहुना एशियामधली एक अ, अव्वल दर्जाची डिफेन्स सेक्टरमध्ये काम करणारी कंपनी आहे. सर्व विमानं, हेलिकॉप्टर्स, इंजिन, त्यानंतर स्पेस लॉन्चिंग व्हेकल्स तयार करणारी कंपनी आहे. तर या कंपनीच्या माध्यमातून आपल्या भागासाठी म्हणून एक आम्ही कार्यक्रम इथं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अ, विद्यार्थ्यांच्या बरोबर एक इंटरॅक्शन आणि त्याचबरोबर उद्योजकांच्या बरोबर इंटरॅक्शन असा एक कार्यक्रम दोन तारखेला घेतलेला आहे, की यामध्ये एच एल काय आहे, एच एल काय बनवतं, एच एलच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीच्या संधी आहेत आणि जास्तीत जास्त कशा पद्धतीनं आपल्याला या सगळ्या उपक्रमामध्ये समाविष्ट होता येईल किंवा सहभागी होता येईल, ह्यासाठी म्हणून आपण हा उपक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तीन तारखेला आपण उद्योजकांचा आणि एच एलच्या काही टीम बरोबर आपण वन is to one काही मीटिंग घेतलेली आहे, की ज्याच्यामध्ये वेंडर रजिस्ट्रेशन किंवा त्यांची जी काही प्रोसेस आहे, जर समजा एखाद्याला उद्योजकाला जर एच एलला सप्लाय करायचं असेल तर त्याचं नेमकं काय कशा पद्धतीनं केलं पाहिजे, तर यासाठी म्हणून त्याला ती माहिती देणं आणि त्या पद्धतीनं ते ते तयार केलेली वस्तू आहे त्या वस्तू कशा पद्धतीनं त्यांना त्या उपयोगी होतील का किंवा त्याचा उपयोग होईल का, हे सगळं बघण्याच्या दृष्टीनं आपण ते केलेलं आहे. तर असे एक दोन आणि तीन तारखेला आपण अशा पद्धतीचा उपक्रम राबवतो. हा सगळा जो उपक्रम आहे हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रथमच आपण घेतोय. किंबहुना अशा पद्धतीनं एखादं पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग किंवा डिफेन्समध्ये काम करणारी कंपनी या भागामध्ये प्रथमतःच येते आणि ह्यासाठी म्हणून प्रचंड उत्साह आहे. आणि आमची अपेक्षा आहे की साधारणपणे दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांच्या बरोबर इंटरॅक्शन तर त्यांचं होईलच, पण त्याचबरोबर छोट्या स्केलमध्ये एम एस एम ईज असतील त्या एम एस एम ईजच्या उद्योजकांच्या बरोबर सुद्धा त्यांचं इंटरॅक्शन चांगलं होईल आणि जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांचं इंटरॅक्शन होईल. आणि आत्ता आमच्याकडे जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे, ज्याला बी टू बी म्हणू आपण, म्हणजे एकाच एक रजिस्ट्रे हे इंटरॅक्शन म्हणू, ते तीन तारखेचं, त्यासाठी म्हणून आमच्याकडे बावन्न लोकांचं रजिस्ट्रेशन आज झालेलं आहे.